आळूच्या पानामध्ये कधी बटाटा किसून टाकला आहे का? नाही टाकलं तर फक्त एकदा या पद्धतीने आळूच्या पानामध्ये बटाटा किसून तर बघा. आता सगळ्यात आधी हे 2 ते 3 आळूचे पानं स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. 3 आळूच्या पानासाठी छोटे छोटे असे 2 बटाटे घेतले. आता हे जे बटाटे आहे त्याचे साल काढून घेऊन ते किसणीने या पद्धतीने किसले. आता हे किसलेला बटाटा आहे तो पाण्यामध्ये ठेवायचा आहे. पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचा. आता पाण्याने हा बटाटा धुतलेला आहे. आता हे जे 3 आळूचे पानं स्वच्छ धुवून घेतले त्याची या पद्धतीने अशी वळकुटी केलेली आहे. आता सगळ्यात आधी मधोमध असं हे आळूचे पानं कापून घेतले. त्यानंतर दोन्ही एकाच वेळेस या पद्धतीने एका हाताने दाबून असे कापून घेतलेले आहे. एकदम बारीक असे आळूचे पानं कापलेले आहे. एकदम चविष्ट अशी खमंग ही वडी लागते. आता एकच पॅनमध्ये सगळं बनवायचं आहे. आता तेल टाकलेलं आहे 1 ते 2 चमचे. त्यामध्ये ठेचा काढलेला आहे, लसूण, मिरची आणि थोडेसे जिरे याचा पाणी न घालता ठेचा काढलेला आहे. आता फोडणी बनवून घ्यायची आहे. 1 चमचा तेलात जिरे मोहरी टाकलेली आहे आणि जे वाटण केलेलं आहे ते तेलामध्ये तळून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक मसाल्याच्या डब्यातला छोटा चमचा हळद टाकली आणि बटाटा स्वच्छ असा किसलेला बटाटा धुवून ठेवला होता तोही यामध्ये टाकला. आता 1-2 मिनटं या मसाल्यामध्ये हा बटाटा शिजून घेतला, किसलेला बटाटा. यामध्ये आता अंदाजाने मीठ टाकलेलं आहे, निम्मा चमचा मीठ टाकून घेतलं. आता हे कापलेले आळूचे पानंही या किसलेल्या बटाट्यात टाकून घेतले. आता दोन्हीही छान असं शिजून घेतलं 2 ते 3 मिनटं. बटाटा आणि आळूचे पानं व्यवस्थित मिक्स केलेले.
आता यामध्ये एक वाटी पाणी टाकलेलं आहे. मसाला काढला होता त्याच भांड्यात धुवून हे पाणी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता एक वाटीचं पाणी का घेतलं आहे. आता बटाट्यालाही थोडं पाणी सुटलं. आता एक वाटी पाण्यामध्ये हे आळूचे पानं आणि बटाट्याचा किस शिजवून घेतला. उकळी आल्यानंतर यामध्ये एक वाटी बेसन पीठ टाकलेलं आहे. एक वाटी पाण्यासाठी एक वाटी बेसन पीठ टाकून घेतलं. आता याच्या गाठी होऊ नये म्हणून त्याला व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे आणि ज्या गाठी झालेल्या आहे पिठाच्या त्याही यामध्ये एक जीव फोडून घेतल्या. आता व्यवस्थित सगळं मिक्स केल्यानंतर 2 ते 3 मिनटं कमी गॅसमध्ये झाकण ठेवून वाफ दिली. हे व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आता थोडंसं थंड झालं की या एका ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. आता हे जे सगळं पीठ आहे ते या ताटात काढून घेतलं. आता या पिठामध्ये दोन पद्धतीचे नाश्ते बनवता येत्या. चमच्याचं आणि पॅनचं सगळं पीठ जे आहे ते काढून घेतलं. आता हे पीठ व्यवस्थित एकदा थोडासा पाण्याचा हात घेऊन मळलेलं आहे. पाण्याचा हात घेऊन नाही मळलं तर तिच्या हाताला चिटकतं, म्हणून थोडा थोडा पाण्याचा हात घेऊन या पद्धतीने पुन्हा एक जीव व्यवस्थित असं पीठ मळून घेतलं. आता दोन पद्धतीचे म्हणजे पहिली पद्धत म्हणजे या पद्धतीने असे गुलाबजाम ज्या पद्धतीने बनतो तसे बनवून, पण गोल केल्यामुळे आतमधील पिठाला जी फोडणी देतो ती जात नाही किंवा तेलामध्ये तळून घेऊ तर तळल्या जात नाही. आणि दुसरी पद्धत म्हणजे या पद्धतीने आपण ज्या पद्धतीने थापी वडी बनवतो त्याच पद्धतीने मी असं ताटाला हे थापलेलं आहे आणि थोडेसे तीळ टाकून आता हे थंड होऊन दिलं. पुन्हा चाकूने आवडीनुसार वड्या कापून घेतल्या लहान मोठ्या साईजच्या. पटकन अशा छान वड्या झालेल्या आहे.
आता तेच तडका पॅन थोड्या वेळ भिजत ठेवलं आणि तेच घासून घेतलं. त्याचमध्ये ह्या वड्या फोडणी देऊन घेऊ. या वड्या फोडणी देऊन घेण्यापेक्षा तेलात तळल्या की एकदम छान चवीला लागत्या, पण कमी तेलामध्ये बनवायचे आहे म्हणून 1 चमचा तेल घेतलेला आहे. त्यामध्ये थोडीशी पुन्हा एकदा फोडणी दिली. आता 1 चमचा तीळ टाकलेले आहे तेलात. ते तडतड असे उडायला लागले की लगेच ह्या ज्या वड्या आहे त्या त्या तेलामध्ये भाजून घ्यायच्या आहे. या पद्धतीने फोडणी देऊन किंवा तेलातही वड्या तळल्या ते एकदम चविष्ट अशा ह्या आळूच्या पानाच्या आणि बटाट्याच्या वड्या बनल्या जात्या. फक्त एकदा फक्त 2 ते 3 पानं आणि 2 बटाटे यामधून 1 वाटी बेसन पीठ, 1 वाटी पाणी यामध्ये एवढं असं हा नाश्ता बनवून झालेला आहे. आळूवडी बनवायचा कंटाळा आला किंवा कमी वेळ असेल तर या पद्धतीने एकदा आळूची वडी नक्कीच बनवून बघा. थोड्या वेळ असं अलटून पलटून भाजून घेतलेल्या आहे वड्या. अशा पद्धतीने कमी साहित्यात, कमी वेळेत, कमी पानामध्ये नाश्ता बनवून झाला.